काही नेत्यांचा याच्यामध्ये फायदा होणार आहे, काही नेत्या याच्यामध्ये मालामाल होणार आहे, मात्र शेतकऱ्यांचा 400 स्क्वेअर फूट, 600 स्क्वेअर फूट, 1200 square foot ज्यांनी शेकडो वर्षापासून फ्लॅट घेऊन ठेवलाय आणि ज्यांचं इथं राहण्याचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम इथले राजकीय पुढारी करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, आपला सर्वांना या सिल्लोडच्या शेतकऱ्याच्या वतीनं सप्रेम नमस्कार. मायबाप हो, या सिल्लोड तालुक्यामध्ये रेल्वेचा ट्रॅक बनवण्याचं काम सुरू आहे आणि त्याचं जाहीर प्रकटन पेपरच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलंय. मात्र शेतकऱ्यांना याची बिलकुल अशी कल्पना नाहीये. शेतकरी हवालदिल झालेला आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा जमिनीचा गट नंबर पेपरमध्ये बघितला तेव्हा त्यांना कळलं की आपल्या जमिनी या आपल्या गट नंबर मधून रेल्वे ट्रॅक जातो. आता हा रेल्वे ट्रॅक सन्मान्य रावसाहेब पाटील दानवे नेत आहेत का सन्मान्य सत्तार साहेब इथले सिल्लोडचे आमदार नेत आहे हे शेतकऱ्यांना माहित नाहीये. पण शेतकऱ्यांना एवढं माहिती आहे की आपण उद्ध्वस्त होणार आहोत. आपली वारसाची जमीन, आपलं पोट भरणारी जमीन तुकडे तुकडे करून या ठिकाणी विकल्या जाणार आहे, त्याची मांडवली केल्या जाणार आहे. शेतकरी जगतं, शेतकरी मेहनत करतं तर शेतीवर करतं, शेतीमध्ये हमाली करतं, रक्ताचं पाणी करतं आणि पिकवतं. असं म्हणतात शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. मात्र या शेतकऱ्याला तोडण्याचं काम या सिल्लोड तालुक्यामध्ये सुरू आहे. 100 ते 150 घरांवर हातोडा या ठिकाणी चालणार आहे किंवा केळणा मध्यम प्रकल्प जो केलाय, हजारो शेकडो हेक्टर जमीन ऑलरेडी या शेतकऱ्यांची बागायत जमीन गेलेली आहे आणि आता पुन्हा एकदा रेल्वे त्यांच्या जमिनीतून जाणार आहे, म्हणून ते परेशान झालेले आहे, हवालदिल झालेले आहे. मात्र इथले लोकप्रतिनिधी, इथले आमदार, इथले नगर परिषद किंवा जे कोणी असतील ते यांचं ऐकायला तयार नाही. म्हणून आज या सिल्लोड SDM कार्यालयासमोर पूर्ण शेतकरी ज्यांची इच्छा अशी आहे की आम्हाला आमच्या जमिनीमधून रेलगाडी नको आहे. जळगावहून येणारी ती रेलगाडी आहे, जालन्याहून येणारी ती रेलगाडी आहे, जळगावहून येणार जालन्याला जाणार, मात्र आमचा त्यात काहीच फायदा नाहीये. आमच्या मायबापाच्या, आमच्या बापदाद्यांच्या वारस हक्कानुसार आलेल्या आमच्या जमिनी तुम्ही काळजाचे आमचे तुकडे असले ते तुम्ही तोडणार आहात. काही नेत्यांचा याच्यामध्ये फायदा होणार आहे, काही नेत्या याच्यामध्ये मालामाल होणार आहे, मात्र शेतकऱ्यांचा 400 स्क्वेअर फूट, 600 स्क्वेअर फूट, 1200 स्क्वेअर फूट ज्यांनी शेकडो वर्षापासून फ्लॅट घेऊन ठेवलाय आणि ज्यांचं इथं राहण्याचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम इथले राजकीय पुढारी करत आहे. आणि म्हणून इथल्या सर्व शेतकऱ्यांनी या केळणा मध्य प्रकल्पामध्ये शेकडो जमिनी त्यांच्या पाण्याखाली गेल्या आहे, शेकडो जमिनी त्यांच्या अधिग्रहित करण्यात आलेल्या आहे आणि आता पुन्हा एकदा या रेल ट्रॅकच्या माध्यमातून नेत्यांचे खिसे भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करण्यात येत आहे. म्हणून इथले सिल्लोडचे सर्व शेतकरी जे की ज्यांना की माहित नाही आपल्या जमिनी या रेल्वे ट्रॅकमध्ये जाणार आहे, जे की पेपरवर त्यांनी बघितलं, म्हणजे एखाद्या हिटलर वृत्तीसारखं हे काम आहे, पेपरवर बघून त्यांना कळलं की आपल्या जमिनी रेल्वे ट्रॅकमध्ये जाणार आहे. हे सगळं बघितल्यानंतर काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याला असं वाटलं की आपलं घर हे रेल्वे ट्रॅकमध्ये जाणार आहे, म्हणून त्याने स्वतःच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. याला जबाबदार कोण आहे? 302चा खुनाचा गुन्हा कुणावर दाखल करायचा? इथल्या लोकप्रतिनिधीवर दाखल करायचा की पालकमंत्र्यावर दाखल करायचा? हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून हवालदिल झालेले सर्व शेतकरी आपल्या बापदाद्यांची थोडीफार जी जमीन असते त्याच्यावर पोट भरत असते. एकतर नोकरी नाही, बेरोजगारी वाढली आहे, आपल्या लेकरांना शिक्षण व्यवस्थित नाही, आरोग्य व्यवस्थित नाही. मात्र जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, जो शेतकरी स्वतः मेहनत करून, काम करून, घाम गाळून कमवतं व स्वतः बरोबर देशाला पोचतं, त्या शेतकऱ्याची जमीन हडपण्याचं काम या रेल्वे ट्रॅकच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि शेतकरी हवालदिल झालेले आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी सिल्लोड SDM कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की 8 दिवसाच्या आत आम्हाला विश्वासात घेऊन तो ट्रॅक आमच्या जमिनीमधून जात आहे, तो कॅन्सल जर का केला नाही तर हा काही वर्षापूर्वी केना मध्यम प्रकल्प जो पाण्याचा आहे त्यासाठी हजारो हेक्टर आमच्या जमिनी त्या पाण्याखाली गेलेल्या आहे. त्या धरणामध्ये आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत, जलसमाधी घेणार आहोत. शेतकऱ्यांना या देवेंद्र फडणवीस साहेब, या तुमच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना जमिनी वाचवण्यासाठी तुम्हाला मालाचा भाव मागत नाही आहोत, तुम्हाला नोकरी मागत नाही आहोत, तुम्हाला सरकारी व्यवस्था मागत नाही आहोत. आमच्या जमिनी आहे, आमच्या मायबापांनी, आमच्या पुस्तांनी आम्हाला दिल्या आहे आणि तुम्ही आम्हाला न विचारता त्यांचं निलंबन करतात. आमच्या काळजाचा तुकडा या ठिकाणी तुम्ही पार चूर चूर करतात. आम्हाला नकोय तुमची रेल्वे, तिकडं वन विभागाची जमीन आहे, त्या वन विभागाच्या जमिनीमधून तुम्ही तुमचा रेल्वे न्यावा, तुम्ही तुमचा फायदा करून घ्यावा. मात्र काही आमदारांच्या, काही माजी मंत्र्यांच्या, काही सदस्यांच्या फायद्यासाठी जर का तुम्ही 100 ते 150 घरांवर बुलडोजर चालवणार असाल, जर का गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीवर तुम्ही हातोडा घालणार असाल तर हे आम्ही सहन करणार नाही. हे सांगण्यासाठी सिल्लोडच्या SDM कार्यालयामध्ये हे सर्व शेतकरी जमा झालेले आहे आणि 8 दिवसामध्ये जर का रेल्वेचा ट्रॅक बदलला नाही, ते काम मुळात थांबवण्यात यावं, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच करण्यात यावं. तुम्ही आम्हाला अतिरिक्त काही दिलेलं नाही, मात्र आमच्याकडे असलेलं तुम्ही हिसकावून घेऊ नये, ही आमची हात जोडून तुम्हाला विनंती आहे. आणि जर का खालीवर झालं, जर का याच्यामध्ये अनावधानानं एखाद्या शेतकऱ्यांना पुन्हा आत्महत्या केली तर याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, रेल मंत्री साहेब असतील, या कार्यालयाचे सन्माननीय उपविभागीय अधिकारी असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, सन्माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, सन्माननीय तहसीलदार सिल्लोड असतील. आणि म्हणून 8 दिवसानंतर जर का शेतकऱ्यांसोबत रेल्वे डिपार्टमेंट अधीक्षकांनी बैठक घेऊन यावर मार्ग काढला नाही तर केना मध्यम प्रकल्पामध्ये आम्ही सर्व शेतकरी, मी स्वतः शेतकऱ्यांसोबत जलसमाधी घेणार आहोत. आम्ही आमच्या जमिनीसाठी भांडू शकत नसाल तर आम्ही नपुंसक आहोत आणि आमच्या रक्तामध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांचं रक्त आहे. आम्ही मेहनत करणारे शेतकरी आहोत. आमच्या जमिनीवर डल्ला मारून स्वतःचे खिसे भरू नका. विभागीय आयुक्त साहेब, कलेक्टर साहेब, उपविभागीय आयुक्त साहेब आणि तहसीलदार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा निर्णय तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांना विश्वासात घ्या, तरच या निर्णयावर पेपरमध्ये बातम्या द्या. हे निवेदन देण्यासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालय, उपविभागीय आयुक्त कार्यालय सिल्लोड या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. धन्यवाद मित्र.
तर मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी सध्या सरकारला धारेवर धरला आहे. तर काय आहे हे प्रकरण ह्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हे पत्र आहे माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय जालना जळगाव रेल्वे मार्गाचा ट्रॅक बदलण्याबाबत. अर्जदार आहेत समस्त शेतकरी तथा बाधित मंडळी. महोदय, वरील विषयी संदर्भान्वये जनतेने वेळोवेळी शासनाच्या धोरणाचे स्वागत केले, परंतु सध्या जालना जळगाव रेल्वे मार्ग सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील शेतकरी तसेच रेल्वेमध्ये पक्क्या इमारती, घरे, प्लॉट उभारलेले छोटे मोठे उद्योग हे मोठ्या प्रमाणात रेल्वे भूसंपादन मार्गामध्ये येत असल्यामुळे आम्ही कायमचे बेघर होणार असून आमच्यासमोर आमच्या कुटुंबाला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. शेतकऱ्याला कुठल्याही पूर्वसूचना न देता गावनिहाय जाणाऱ्या जमिनीचा तसेच मालमत्तेचा तपशील वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्यापासून सर्वांची मानसिकता ढासळलेली असून कोणतेही टोकाचे पाऊल उचलण्यास त्यांची मानसिकता तयार झालेली आहे. तुमच्या विकास प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही राज्य संलग्न छत्रपती संभाजीनगर महामार्गाशी रेल्वे प्रकल्प संलग्न करावा किंवा पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. यामध्ये पब्लिक फंडचा दुरुपयोग न होता नियोजनाने शासनाचे 2000 कोटी रुपयांची बचत होऊ शकते. या अगोदर राज्य महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे, त्यामुळे जैवविविधता धोक्यात आलेली आहे. आणि आता परत खेळणा प्रकल्पाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली जैवविविधता तसेच अल्पभूधारक शेतकरी, आजूबाजूचे सर्व गावं, खेड्यातील कुटुंब धोक्यात येणार आहे. कारण याही अगोदर पालोद, लिहा, खेडी, मांडणा, चिंचपूर, चांदापूर या गावातील शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर जमिनी या खेळणा प्रकल्प, मोठे कालवे, छोटे कालवे, 33 kV विद्युत पोल यासाठी संपादित झालेल्या आहेत. राज्य महामार्गासाठी तसेच सध्याला याच प्रकल्पाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव शासन दरबारी असून राहिलेल्या थोड्याफार जमिनी या प्रकल्पात जाणार आहे. त्यामुळे त्यांनी किती पिढ्या एका ठिकाणी आयुष्याचे पाल ठोकायचे आणि तुम्ही ते क्षणात फाडून टाकायचे, त्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय तरी योग्य ठरवावा कारण तुमच्या सोयीनुसार कुणालाही विश्वासात न घेता प्रकल्प मंजूर करायचा हे धोरण स्थायिक झालेल्या कुटुंबाला रस्त्यावर आणणारं आहे, त्यांचा बळी घेणारा आहे. तेव्हा थोड्याफार उरलेल्या बागायती क्षेत्रातून तसेच बाधित होणारी कुटुंब ही आज रोजी बेघर होऊन सद्य परिस्थितीनुसार हा प्रकल्प शेजारील गावाजवळून जात असल्याकारणाने वाढलेली सुशिक्षित बेरोजगारी, त्यातून नवीन पिढीला आलेलं नैराश्य, हा ट्रॅक गावच्या लगत जात असून त्यामुळे अधिकच आत्महत्येचं प्रमाण वाढणार आहे. तसेच जमिनींचे, घरांचे गगनाला भिडलेले भाव आणि आमचा पारंपरिक शेती हा व्यवसाय आणि त्या शेतीशी निगडीत आमचं उत्पन्न यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. पर्यायी जमिनी आमच्याकडून होणार नाही की विकत घेता येणार नाही, तर वेळोवेळी आम्हीच भूसंपादनाचे शिकार का व्हायचं? त्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय असून जर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आम्ही खेळणा माध्यम प्रकल्पात कुटुंबासह सामूहिक आत्मदहन करू. आमच्या कुटुंबातील सदस्य तसेच नातेवाईक यांनी कुठलाही चुकीचा आत्मदहनाचा निर्णय किंवा टोकाचे कुठलंही पाऊल उचलले तर त्यासाठी हा रेल्वे प्रकल्प तडीस नेण्यासाठी ज्यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे अशा व्यक्ती तसेच शासन आमच्या मृत्यूस, आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जबाबदार राहील. सर्वांच्या वतीने निवेदनाद्वारे आपणास पूर्व सूचित करण्यात येत आहे. तसेच आमच्या समस्येचं निराकरण लवकर झालं नाही तर मागण्याच्या संदर्भात आम्हा प्रभावितांना न्यायालयातही दाद मागावी लागेल. सोबत शेतकरी तथा बाधित कुटुंबाची नावं, मालमत्ता वर्णन, सही, अंगठ्यानिशी यादी. प्रतिलिपी माननीय अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे मंत्री, भारत सरकार, नवी दिल्ली. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माननीय अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माजी खासदार रावसाहेब दानवे पाटील, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, भारत सरकार. माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब, माजी कृषी मंत्री. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना, रेल्वे प्रकल्प अधिकारी भुसावळ, माननीय उपविभागीय कार्यालय सिल्लोड, माननीय तहसील कार्यालय सिल्लोड. भूसंपादित होणारे शेतकरी, बाधित कुटुंब प्रमुख, कुटुंबातील इतर सदस्य, मालमत्तेचं वर्णन, एकूण क्षेत्र, संपादित होणारे क्षेत्र, सही आणि अंगठा अशा पद्धतीचं हे पत्र सध्या या शेतकऱ्यांच्या वतीने आणि मंगेश साबळे यांच्या वतीने या संपूर्ण मंडळींना देण्यात आलेलं आहे. 10 मंडळींना देण्यात आले आहे, त्यांची नावं यामध्ये मेन्शन करण्यात आलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं या संपूर्ण रेल्वे प्रकल्पामुळे जे जे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत त्या कुटुंबावरती मोठी टाच येणार आहे. अशा कुटुंबाचा लढा आता मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेला आहे. प्रगती व्हावी, विकास व्हावा, आम्ही प्रगती विकासाच्या विरोधात नाही, परंतु जी सुपीक जमीन आहे, ज्या ठिकाणी घरं आहेत, ज्या ठिकाणी शेती आहे, सुपीक शेती आहे, बागायती शेती आहे, अशा शेतींमधनंच हा मार्ग का न्यावा किंवा अशाच शेतीमधनं किंवा अशाच जमिनीमधनं हा मार्ग का नेताय असं विचारणारं हे पत्र आहे. इवाना यामध्ये आणखी देखील एक सुचवणी आहे किंवा एक सुचवले गेलेलं आहे की हा प्रकल्प किंवा हा मार्ग ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर ते जळगाव असा जो आत्ताचा राज्य महामार्ग आहे त्या महामार्गाच्या लगत जर नेला तर किमान 2000 कोटी रुपये वाचतील असं देखील यामध्ये सुचवण्यात आलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? मंगेश साबळे यांची ही मागणी योग्य आहे? शेतकऱ्यांसाठी त्यांचं हे लढणं योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.